फक्त फोन करा माझ्याकडे हवे तुम्ही आमच्या दोघांच्या मध्ये आणतो आपण फोन.
हा प्रकल्प आहे, हे माझ्या वडिलांचं आहे, राम रुपाजी गरज. त्यांना 20 वर्षापूर्वी ते नगरला जाताना त्यांना एका रस्त्यामध्ये असे कुंड दिसले.
हॅलो.
तर त्यांना असं वाटलं की आपल्या दुकानासमोर आपण रोज गाय येतात, प्राणी येतात, त्यांना सर्वांना पाण्याची गरज असते उन्हाळ्यामध्ये आणि प्रत्येक सीझनमध्ये. तर त्यांनी त्या माझ्याकडे कॉलेज होते त्या टायमाला, त्या कॉलेज असे दोन आणले त्यांनी माझ्या वडिलांनी त्या टायमाला. आणि आणल्यानंतर एक जे झालं आणि नंतर त्यांना असं वाटलं की आपण लोकांना सुद्धा पाणी पिण्यासाठी हे लावा पाण्यासाठी. मग तिथं त्यांनी आणखी एक पाण्याचं पाण्यासाठी लोकांसाठी केलं ते आणि हे पाण्यासाठी केलं. हे रोज याच्यामध्ये आपल्याला कमीत कमी 20दा पाणी भरावं लागतं याच्यामध्ये डेली. तिथं कमीत कमी 40 ते 50 गायी येतात, कावळे, पक्षी, इथले झाडाचे पूर्ण पक्षी येतात आणि बाकी बी जनावर, कुत्रे, हे ते सगळे येतात इथं.
किती वर्षापासून आपण हे करताय?
हे याला माझ्या माहितीनुसार 20 ते 22 वर्ष झाली याला.
तर ज्यावेळेस तुम्ही हे सिमेंटचं भांड आणलं होतं पाण्याचं, त्यावेळेस त्याची किंमत किती होती?
नाही, किंमत मला सांगता येणार नाही. वडिलांनी त्या टायमाला आणलेले ते त्या टायमाला. अशा इथंच नाही आहे, माझ्या गावामध्ये सेम केलेलं त्यांनी. माझ्या, मी प्रॉपर बालानगरचा आहे, तिथं सुद्धा त्यांनी हे लावलेले आहे सेम टू सेम.
किती वर्षापूर्वी आणलं सर हे?
त्याला 22 वर्ष झाले.
22 वर्ष. सर, आम्ही पाहत आहोत की बाजूला आता आम्ही तुम्हाला दाखवत आहोत की हे दुकान आहे, इतर इथं दुकान आहे भरपूर. तर इथे आसपास सगळे दुकान आहे, परंतु इथं कोणत्याही दुकानामध्ये अशी व्यवस्था केलेली दिसत नाही. आपण पाहतात.
बिलकुल करावं, कारण का
आपण शहरातील नागरिकांना जे तुमची दुकानं आहे, घर आहे,
फार सुंदर प्रकल्प आहे, संकल्पना आहे, यांनी करावंच. आणि समजा पुरं कोणाची करायची इच्छा असली आणि त्याच्याकडे काही कारणास्तव नसेल तर मी सुद्धा ते पेमेंट करू शकतो. त्यांच्या दुकानासमोर मी सुद्धा देऊ शकतो, करू शकतो.
म्हणजे तुम्ही हे भांड उपलब्ध करून देणार आणि
मला आणखीन अशी दोन पाणपोई लावायची आहे. मला तुम्ही जागा दाखवा, माझ्या वडिलाच्या स्मरणार्थ मला लावायची आहे पाणपोई. कुठं पण औरंगाबादमध्ये दोन जागा चांगल्या दाखवा मला, तिथं सगळे लोक येऊन पाणी पितील. मला दोन लावायचे आहे.
दोन पाई आणि भांड.
भांडा सुद्धा हे सर्व लावायचं आहे मला. मला जागा दाखवा, मी माझं लावून जाईल. फक्त त्यांनी पाणी भरायचं रोजचं रोज, इतकं फक्त त्यांनी काम करायचं समोरच्या माणसाने, हे मला करायचं आहे.
ठीक आहे.
मी संभाजीनगरच्या प्रत्येक दुकानदाराला एक विनंती करतो की यांनी अशी संकल्प करावी, समोर नाही का एक भांडं लावावं प्राण्यांसाठी, कारण का माणसं पाणी पिऊ शकतात मागून, पण प्राणी कसे मागू शकतात पिण्यासाठी पाणी? म्हणून ते आपण स्वतःहून पाणी लावावं. यदि कदाचित कोणाकडे असं काही करण्यासाठी पैसे नसले, असं सांगता येणार नाही, सगळ्याकडे सगळं असतं, पण माझ्या सेवाभावी, माझ्या माझ्या इच्छाने मी ते भांडं देऊ शकतो त्यांना आणून परत. प्लीज करून सगळ्या दुकानाला एक रिक्वेस्ट आहे, जागोजागी असे त्यांनी कुंड लावावे पाण्याचे. पाण्याचा परत आणखीन एक मला उद्देश मला सांगायचं, पाणी फक्त प्राण्यांसाठी पिण्यासाठी ठेवा, त्याचा गैरउपयोग होऊ नये पाण्याचा बी. धुण्या जाण्याचे भांडे धुणं, हे धुणं, सब्जी धुणं, असं काही बी प्रकार होऊ नये. फक्त प्राण्यांच्या पिण्यासाठी या उद्देशाने सर्व दुकानदाराला एक विनंती आहे माझी, का त्यांनी असं एक भांडं लावून सगळ्यांना पाणी पाजण्यासाठी ठेवा.